जुन्नर तालुक्यात हवा फक्त मशालीची आहे. त्याला कारण असं आहे का आज जुन्नर तालुक्यात शिवसेनेचे हे साठ ते सत्तर हजार मतदान आहे आणि या साठ सत्तर हजार मतदानात जे काही नेते मंडळी आमचे आहेत हे तळागाळातून आलेले नेते आहेत. याच्यात आमच्या याच्यात कोणीही खानदानी नाही, म्हणजे तिच्या मागं वर्ध असते. सर्वसामान्य कुटुंबातला जर आमदार करायचा असेल आणि सर्वसामान्य लोकांना जर न्याय द्यायचा असेल तर तसे उमेदवार फक्त मशालीकडे आज आहेत. राहिला विषय, आज तीन पक्ष महाविकास आघाडीत आहेत. एका पक्षाकडे कारखाना आहे, एका पक्षाकडे खासदारकी आहे. मग मशालीला जर जिवंत ठेवायचं असेल, आम्हाला मशाल जर तेवत ठेवायची असेल या जुन्नर तालुक्यात तर मशालीला आम्हाला उमेदवारी हवी, अन्यथा
तालुक्यात तीन पक्ष कुठले आहेत महाविकास आघाडीमध्ये?
काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार पक्ष त्यांच्याकडे आज खासदारकी आहे, काँग्रेसकडे आज कारखाना आहे. पण मशालीकडे जर आमच्याकडे जर आज आम्हाला जर आमदारकीचं तिकीट मिळालं नाही तर आमचा पक्ष हा म्हणजे ह्या तालुक्यातून नामशेष वळण्याचा प्रयत्न होईल. त्यासाठी आम्हाला वाटलं तर सांगली पॅटर्नमध्ये ज्या पद्धतीने उमेदवार उभा करून त्यांनी काँग्रेस जिवंत ठेवलं त्या पद्धतीने आम्ही आमच्या नेते मंडळींनी आजही आमचं जर ऐकलं नाही शिवसैनिकांचं तर आम्ही पुन्हाही शिवसैनिकाला उभं करून ही जागा मशालीच्याच चिन्हावरती निवडून, चिन्ह जरी ना मशाल नसेल अपक्ष निवडून आणू आणि तोच आमदार घेऊन आम्ही उद्धव साहेबांच्या मातोश्रीवर जाऊ.
पक्ष अपक्ष उमेदवार Mauli Khandagale असतील का बाळासाहेब दांगट?
कोणी पण असू शकतं, कोणी पण असू शकतं.
तिसरा कोणी
आम्ही आमच्या शिवसैनिकांमध्ये जो आम्हाला इच्छा व्यक्त करेल का आम्ही लढू. आज आमच्याकडे शरदांना आहे, माऊली आहे, अपक्ष लढायला आहेत ना तयार,
नाही? अपक्ष लढायला कोण तयार आहे? तुमची तयारी अपक्ष लढायची?
कोणी लढू शकतं. आज आमची अशी मानसिकता आहे शिवसैनिकांची का आम्ही अपक्ष सुद्धा उमेदवार उभा करून निवडून आणू शकतो, एवढी ताकद आमच्या शिवसैनिकांमध्ये आहे. आणि कोल्हे साहेबांनी जे सांगितलं की प्रत्येक वेळेस कोल्हे साहेब म्हणायचे शिवसैनिक पेटल्यावर कधी इजत नाही, शिवसैनिक हा पेटलेलाच आहे, शिवसैनिक तेव्हाच इजल ज्या वेळेस मशालीचा आमदार मातोश्रीवर जाईल तेव्हाच शिवसैनिक इजल. हे आम्हाला
जर जुन्नरमध्ये महाविकास आघाडीकडून शिवसेनेला उमेदवारी मिळाली नाही, तुम्ही मगाशी म्हणाले आम्ही बंडखोर करू, एक्स वाय झेड कोणी उमेदवार असेल, असं खरंच घडलं तुमची भूमिका ती ठाम राहणार आहे का?
ठाम राहणार म्हणजे पर्यायच नाही आम्हाला, ठाम ठेवाच म्हणजे ठामच आमची भूमिका, त्याच्यात काही प्रश्नच नाही ना. आम्हाला आज आम्ही जे काम केलं, आढळराव पाटलांच्या विरोधात जे काम केलं ते आमच्या पक्षावरती झालेला घात म्हणून आम्ही काम केलं आणि त्याच अनुषंगाने महाविकास आघाडीचा उमेदवार पण विजय केला. पण आज आम्हाला आमच्या विचाराचा आमदार हवा आहे म्हणून आज आम्हाला आम्ही मशालीसाठी आग्रही आहोत.